नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती आणि शेतकरी मागे राहण्यामागे अनेक कारण आहेत, अनेक गोष्टी आहेत. अनेक गोष्टी अशा आहेत की त्या आपण शेतकरी त्याला काही करू शकत नाही. परंतु एक कारण असं आहे, शेती मागे राहण्यामागे आणि शेतकरी मागे राहण्यामध्ये शेतकरी हा कधीच शेतीचं व्यवस्थापन योग्य पद्धतीने करत नाही. शेती हा असा व्यवसाय की तो करत असताना शेतीचं ज्ञान मिळवून न केला जाणारा व्यवसाय म्हणजे शेती. आज जे आपल्यासोबत शेतकरी आहेत, परभणी जिल्ह्यातील शेतकरी आहेत, उत्तम पद्धतीने शेती करतात. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, त्यांचा अनुभव ते सांगणार आहेत. तुमचा परिचय द्या एकदा शेतकऱ्यांना.
मी गणपत लिंबाजी काळे, राहणार संबर, तालुका परभणी.
बर, तुम्ही हे जे उत्पन्न घेताय, किती घेताय? कपाशीचं उत्पन्न किती घेताय? एकरी उत्पन्न?
मी सर सरासरी 30 क्विंटल कंपल्सरी, 30 अधिक घेतो पण 30 धरा.
30 पेक्षा जास्तच घेताय समजा.
हो, 30च्या पेक्षा.
ठीक आहे. तर तुमचं रहस्य काय, म्हणजे एवढं उत्पन्न घेताय तर कसं नियोजन करताय, नेमकं वेगळं काय करताय तुम्ही शेतकऱ्यांपेक्षा?
रहस्य म्हणजे सर, मी गांभीर्यानं घेतो शेतीला आणि जे मी रोज एक दिवस आड करून, 2 दिवस आड करून चकरा मारतो आणि थोडं थ्रिप्स म्हणा, थोडा अटॅक म्हणा, काही जर आलं तर ते
हा. बर. काही दिसलं तुम्ही म्हणजे एक त्याचं फिरता तुम्ही शेतात आणि काय सुरू आहे नेमकं काय आपल्याला दिसतं, जे आढळलं त्याच्यावर तुम्ही लगेच उपाय बघता आणि त्याच्यावर फवारणी वगैरे घेता, त्याचं व्यवस्थापन करता.
हा.
ठीक आहे.
हो सर, वेळोवेळी जे अटॅक येणार आहेत त्याचं वेळोवेळी व्यवस्थापन करून जे जे लागत आहे प्रोडक्ट.
नक्कीच तुम्ही ज्या पद्धतीने व्यवस्थापन करताय, तुम्ही जे नियोजन करताय शेतीमध्ये आणि जे उत्पन्न घेताय, ही खरंच अफलातून ही गोष्ट आहे. अनेक शेतकरी असं करत नाही. खरं तर शेतीच्या बाबतीत निगेटिव्ह लोक बोलतात, शेती परवडत नाही अशा बरेच शेतकरी बोलतात. पण शेती न परवडण्याचं कारण म्हणजे शेतीचं व्यवस्थापन. ज्यावेळेस आपण एखाद्या व्यवसायाचं ज्ञान मिळवतो आणि त्यानंतर तो व्यवसाय करतो, त्यावेळेस खरंच हा व्यवसाय उत्तम पद्धतीने चालतो. नक्की शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
मी शेतकऱ्यांना सांगेन की तुम्ही जिद्दीनं आणि नव्या उमेदीनं शेतीच्या विषयी हायगाई करता कामा नये.
नक्कीच.
आणि जो वेळोवेळी अटॅक म्हणजे निसर्गाचे जे अटॅक असतात त्याचं वेळोवेळी तुम्ही मार्गदर्शक निराकरण केलं तर शेती हा व्यवसाय खरोखरच तुम्हाला परवडणार आहे आणि तुम्हाला जे पाहिजे ते भेटणार ती शेतीमध्येच.
परवडणार आहे. नक्कीच.
आणि जितकं भरघोस पीक येईल तेवढं पण तुम्ही त्याचं निराकरण करायला पाहिजे जिद्दीनं सर.
नक्कीच, 100. नक्कीच. ठीक, नक्कीच, धन्यवाद.